पडेल होते तर हे थोडं आता थोडं मला कमी वाटतं एवढ्या 6 दिवसामध्ये.
म्हणजे दुखत होतं काल पण.
असं थोडा फरक वाटतं, पण अजून थोडा श्वास दाबायला म्हणजे
ते काल जेवण नाही त्यामुळे
ते दुखत आहे पण.
आता ते विकनेसपणा थोडा माझा हे जास्त वाढलेला आहे ना.
हा, टोचतंय आता. आज पण मी जम्पिंग
असं शरीर हलकं झालं का?
हो, एकदम हलकं झालंय.
करूच नका बरोबर फरक पडेल.
अच्छा.
म्हटलं नको थोडस करायला.
पहिल्यापेक्षा छान वाटतंय?
छान वाटतंय, पहिल्यापासून छान वाटतं.
सूज गेली ना मग माझं टेन्शन गेलं. सूज आली की कसं भीती वाटते असं वाटतं.
या 6 दिवसाच्या अगोदर?
6 दिवसाच्या अगोदर एकदम त्यांना माझं शरीर पूर्ण असं जड पडल्यासारखं होतं, सारखं हे दुखायचं, इथं गोळे इथं गोळे बरं का.
हा.
वन टाइम
तरी योगा मला म्हणजे असं पाहिजे तेवढं असं जमत नाही शक्यतो, हातपाय वाकत नाहीत ना माझे.
एका वेळेस, पहिल्या वेळेसच झालं.
बरोबर, वयानुसार ते साहजिक आहे.
हम्म.
आणि त्याच्या पलीकडे जाऊन आपण काही चेंज केला का तुमच्या
ते मग
नाही
लाईफस्टाईलमध्ये?
लगेच नाही
तर काहीच नाही केला. आहे तसंच आहे ना, पहिले जसं चालू होतं तसं?
जसं आहे तसंच आहे, पण मग जसं कसं 6 दिवसामध्ये मला जसा उत्सव आला.
दही सारखीच उष्णतेचा फरक आहे ना.
उत्सवाला.
हो, म्हणजे कसं नाही तर सारखी मी माझ्या गणगणीमध्येच माझ्या माझ्या डोक्यामध्ये टेन्शनमध्येच असते मी.
बरं.
आता समजा टेन्शन समजा माझं थोडं फ्री झालं आहे समजा,
तेच ना.
हलका झाला ना
मग
थोडं असं काहीतरी झालं फ्री, म्हणजे फ्री
शरीर?
ते नाही घेतलं ना माझं डोकं पण दुखतं असं नाही, टाका नाही
तरी 1 रुपयामध्ये 8 आणे तरी निमा फरक झाला, नाही तर सारखी मी टेन्शनमध्येच होते.
फक्त 6 दिवसात?
फक्त 6 दिवसात.
दहीचा अलर्जी.
आता असं जर केलं तर मला भरपूर ते होईल. झालं मला फरक, असं कशात नाही म्हटलं नाहीच म्हणता येतं.
जास्त आंबट असेल.
6 तासाचं, 5 तासाचं.
फक्त आता राहिलं माझं कोणतं हे मानेच्या शिराचं जे आहे ना, आणि हे इथं आठ होते.
हळूहळू होईल आई, त्याचं नका ताण घेऊ काही. हळूहळू होईल ते क्लिअर.
आणि त्या मागं या इकडे यायच्या अगोदर आहे ना, असं पायावर असं कपडे धुवायला जरी बसले ना, इतकं रग लागायची या शिराला ते पडले.
मला लय होतो, मला लय.
हा लय नाही, हड्डीच ना माझी पडले असे तर. आणि आता कसे ते माझेच कपडे धुते, आता मला जाऊपर्यंत धुते कपडे, पण थोडे 5 मिनटं मी बसू शकते समजा असं याच्यावर.
बरं, दिवसभर काम करायला लागले आता हलका एकदम जाणवायला लागलं.
दिवसभर करतेच, पण आता जास्तच करते.
<laughs>
जे नाही ते करते, जे आहे ते करते बघ.
अच्छा.
बहिणीला आणलं होतं, आता तिला चांगलं रिझल्ट आलं. आता माझं थोडं चांगलं आहे बाबा, बरं वाटलंय मला 6 दिवसात. अजून पुढच्या याच्यात बघू काहीतरी फरक पडतो मला.
मग आशीर्वाद कोणाला, देवाला द्याशाल का आम्हाला द्याशाल का त्या न्यूट्रिशनला द्याशाल का डॉक्टरला द्याशाल?
कोण? पहिलं आशीर्वाद तुम्हाला, कारण तुम्ही मला मार्गदर्शन केलं. दुसरं दास देवाला, तिसरं न्यूट्रिशनला, कारण त्यांनी आम्हाला मार्ग दाखवला. आम्ही काही डायरेक्ट देवाकडे शिडी लावून गेलेलो नाही किंवा न्यूट्रिशनकडे आम्ही डायरेक्ट गेलेलो नाही. आम्ही तुमच्या मार्फत गेला, देवाने निर्माण केलं, कोणीतरी मदस्ती घाल, मग तुमच्यावारी आम्ही डायरेक्ट आभार मानतो देवाचे मारतो. तुमचे आता पहिले सोडतो तुमचेच मानावं लागेल, तुम्हीच मार्गदर्शन केलं ना, ह्या मार्गांना का ह्या मार्गाने जा.
देवच मार्ग काढतो.
त्याला मार्गाला तो तो देव काढीत नाही, तो त्याला माणूस निवडितो. देव माणूस काय कर, देव काय करतो, माणसाला निवडितो आणि तो माणूस त्या मार्गाला घेऊन चालतो असं.
हा ना, मग मार्ग तोच काढतो.
बरं, आमच्या सासूबाईंना काय मार्गदर्शन करणार तुम्ही?
मॅडम, आणखी एक पाहू पाहू आणखी एक.
आता सासूबाईला मार्गदर्शन काही नाही. आता मला आहे ना 6 दिवसामध्ये भरपूर फरक झालेला आहे. मला ॲक्च्युलीच आहे ना ताई, मला दुसरं म्हणजे आजार रोग काही मला बीपी नाही, शुगर नाही, पण मी पडलेले असल्यामुळं आणि माझं टेन्शन, मला झोप हे ते काहीच नव्हतं.
मला काही नाही पाहिजे मनगट दोन मँगो आहे आणि एक बनला आहे.
6 दिवसामध्ये मला एवढं पाहिजे आणि ते परफेक्ट येत नाही, पण थोडं वाकडं तिकडं का होत नाही, पण थोड्या शिळ्या माझ्या या मोकळ्या बाई पुरं गोळे आलेले होते, तर थोडे माझे ते मोकळे झाले.
तसं कंटिन्यू ठेवायचं ना म्हणजे डाएट.
माझं टेन्शन खूप माझं झालं. माझ्यावाले 3 मुलं, म्हणजे 2 मुलं एक मुलगी, बाबा आई, माझे इतके दुःख असून मी खूप टेन्शनमध्ये होते. पण हे 6 दिवसामध्ये थोडं बरंचसं माझं टेन्शन कमी झालेलं आहे. तर त्याच्यासाठी प्रत्येकाने ते करावं.